सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सुरेशभाऊ खाडे यांचा ढासळलेला तोल आणि वास्तव. मी मिनी पाकिस्तानातून सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आलोय, हे अनमोल बोल आहेत मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि माजी कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे. आता सुरेश खाडे यांची ही तडफड मंत्रिपद मिळाली नसल्यानं आहे हे शेंबडं पोरगंही सांगेल. एका अर्थानं सुरेश खाडे यांची ही भावना प्रथमदर्शनी बालिशपणाची वाटत असली तरी त्याला अनेक कंगोरे आहेत. सुरेश खाडे यांना फडणवीस मंत्रिमंडळात एखाद्या खात्याचं मंत्रिपद मिळेल, किमान राज्यमंत्रीपद तरी मिळेल अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भाबडी अपेक्षा होती. पण भाजपमध्ये फडणवीस यांना डोईजड होत असलेले सुरेश खाडे यांचा अण्णा डांगे होणार याची अनेक जणांना अटकळ होती आणि झालंही नेमकं तसंच. सांगली जिल्ह्यातील आर एस एसच्या कार्यक्रम प्रसाराला सुरेश खाडे यांनी वेळोवेळी बेसुमार आर्थिक ताकद दिली असल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांना भाबडी आशा असणं स्वाभाविक आहे. पण सुरेश खाडे यांना मंत्रिपद मिळाले नसल्यानं खरी तोडफोड झाली ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या झारीतील शुक्राचार्यांची. तसं मिरजेतील आयोजित केलेल्या मिरज शहर आणि मिरज ग्रामीण पत्रकार संघाच्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमातच पत्रकार संघटनेतील दुहीवरती बोट ठेवून आमदार सुरेश खाडे आपला विटलेला नवा रंग दाखवत होते. सुरेश खाडे यांनी या कार्यक्रमात मारलेले तिरके बाण अनेक पत्रकारांना घायाळ करून गेले. जणू काय आपल्या घरातलाच पत्रकार भवन बांधण्यासाठी पैसा पुरवतोय अशा थाटात आमदार सुरेश खाडे ग्रामीण पत्रकारांची टर उडवत होते. पण त्यांची ही सत्तेशिवायची तगमग इतक्या टोकाला जाईल असं कुणालाच वाटत नव्हतं. मिरजेतील पत्रकार संघाच्या कार्यक्रमात आमदार सुरेश खाडे यांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या आमदार इद्रिस नायकवडी यांनी तरी सुरेश खाडे यांचे हे अनमोल विचार त्यांना पटले असतील असं वाटत नाही. मुळात सुरेश खाडे हे मिरजेचे सलग चार वेळा आमदार झाले ते त्यांच्या धर्मनिरपेक्ष वृत्ती आणि कुणाच्या आडवं न जाण्याच्या प्रवृत्तीमुळे. पण त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाची तुलना मिनी पाकिस्तानशी केल्यानं त्यांच्या या प्रतिमेवरती नव्यानं प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. मिरज विधानसभा मतदारसंघाचा राजकारणाच्या परिप्रेक्ष्यातून जातीनिहाय विचार केला तर मराठा, मागासवर्गीय, मुस्लिम आणि लिंगायत समाजाचे प्राबल्य आहे. मिरज शहर आणि ग्रामीण भाग धरला तर मुस्लिम समुदायाचं मतदान साठ ते पासष्ट हजारांच्या आसपास असेल.
दरवेळच्या आमदारकीच्या निवडणुकीत हे मुस्लिम मतदान सुरेश खाडे यांच्या बाजूला झुकत होतं. दस्तूर खुद्द सुरेश खाडे हे कित्येक वेळा मिरजेतील दर्ग्यासमोर झुकलेत. त्यांनी कित्येकदा तिथं गलेपही चढवलाय. दर्ग्यासाठी त्यांनी मुबलक विकास निधीही वेळोवेळी दिलाय असं त्यांचे कार्यकर्ते दावा करतात. तरीही त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाकडे मिनी पाकिस्तान म्हणून पाहावं याचं अनेकांना सुखद आश्चर्य वाटतंय. वास्तविक आमदार सुरेश खाडे हे संत तुकारामांची परंपरा जपणारे गृहस्थ आहेत. त्यांच्या घराण्याला विठ्ठल भक्तीचा वारसा आहे. तरीही त्यांनी तुकारामांच्या सर्वधर्म समभावाच्या विचाराच्या मंत्रिपदासाठी अशा दिवसा ढवळ्या खांडोळ्या कराव्या याबाबत मतदारसंघात कमालीची नाराजी पसरली आहे. माजी मंत्री सुरेश खाडे यांनी मतदारसंघातील महिलांची अनेक वेळा स्वखर्चानं पंढरपूर वारी घडवून आणली होती. इतकंच काय तर वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना स्वखर्चानं पावसाळी छत्र्या आणि रेनकोट सुद्धा वाटले होते. तरीही हे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या विचारांच्या उलटे चालण्याची खाडेंनी वाट धुंडाळल्यानं त्यांच्याबद्दलच्या जनमानसातील प्रतिमेला तडे गेलेत. आधीच तंतुवाद्यासाठी जगविख्यात असणारी मिरज धार्मिक आणि जातीय दंगलींनी बदनाम झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद स्पर्शानं पुनीत झालेल्या या मिरज नगरीतून फार पूर्वीपासून सर्वधर्म समभावाचा संदेश दिला गेलाय. ख्यातनाम संगीतकार दिवंगत राम कदम यांनी मिरजेचं नाव चित्रपट क्षेत्रात अजरामर केलंय. महाराष्ट्र आणि देशात सर्वाधिक दवाखाने मिरजेत आहेत. या मिरजेतील दवाखान्यात सर्व धर्माचे रुग्ण उपचार घेतात. मिरजेचे मिशन हॉस्पिटल, वॉनलेस हॉस्पिटल एकेकाळी देशात अग्रगण्य होतं. समाजवादी विचारांचे आमदार शरद पाटील यांनी या मतदारसंघाचे विधानसभेत आणि विधान परिषद अनेकदा प्रभावीपणे प्रतिनिधित्व केलंय. हाफिज धत्तुरे नावाचा मुस्लिम समाजातील साधा बेकरीवाला याच मिरजेनं सलग दहा वर्ष आमदार म्हणून निवडून दिला होता. मिरजेच्या या उदात्त परंपरेचा सत्तेसाठी सुरेश खाडे यांना असा काय विसर पडला हा प्रश्न अनेकांना सतावतोय. मिरज शहरा इतकेच मिरन मिरज ग्रामीण भागाचे आमदारकीसाठी मतदान आहे. मालगाव येथील उरसात गलेफ चढवण्याचा मान हिंदू समाजाला आहे. मिरज ग्रामीण भागातील अनेक गावचे उरूस हिंदूच मोठ्या प्रमाणात करतात, तरी हे मिरज मिनी पाकिस्तान असल्याचा खाडेंना साक्षात्कार होणं हे दुर्दैवी असल्याचं बोललं जात आहे. मिरजेतील पंधरा वर्षाच्या राजकीय जीवन प्रवासात मी हिंदू आहे असं सुरेश खाडे यांना कधीही छाती बडवून सांगावं लागलं नाही. आताच का त्यांना हिंदुत्वाचे उमाळे फुटलेत याचं अनेकांना कोडं पडलंय. मिरज विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम आणि हिंदू लोक सुरेश खाडे यांना प्रेमानं भाऊ म्हणून बोलावतात. निदान भाऊ या दोन अक्षरी शब्दाला तरी त्यांनी जागावं अशी मतदारांची अपेक्षा आहे. मी दलित असलो तरी हिंदू आहे असं सांगण्याऐवजी मी सर्व धर्माला सोबत घेऊन जाणारा आधी माणूस आहे, हा माणुसकीचा धर्म सुरेश खाडे यांनी सांगितला असता तर किती किती बरं झालं असतं.
असं त्यांच्यावरती प्रेम करणारी माणसं बोलतात. हिंदू धर्म म्हणजे दोन मजली इमारत आहे, पण या धर्मात दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी जिनाच नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं. याची तरी आपण दलित असल्याची आठवण करून देणाऱ्या सुरेश खाडे यांना जाणीव असायला पाहिजे होती. भावानं सर्व धर्माप्रती समभाव दाखवणं अपेक्षित असताना सत्तेसाठी सुरेश खाडे यांनी नवा मुखवटा चढवू नये, अशी मिरज विधानसभा मतदारसंघातील मतदारांची किमान अपेक्षा आहे. लेखन सौजन्य बाळासाहेब ल पाटील. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.